दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे यांचा दूध संस्था कर्मचारी संघटनेच्या वतीने सत्कार. गोकुळ दूध संघाशी संलग्न प्राथमिक दूध संस्था कर्मचारी संघटनेमार्फत जिल्ह्यातील 1 एप्रिल 2024 पासून गोकुळ संलग्न प्राथमिक दूध संस्थांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये प्रति लिटर 10 पैसे व संस्था कर्मचारी यांना प्रोत्साहनपर रकमेत प्रति लिटर 5 पैसे, वार्षिक 10 ते 11 कोटी रुपये वाढीचा निर्णय संचालक मंडळाने घेतल्याबद्दल गोकुळचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील तसेच उपस्थित संचालक शशिकांत पाटील चुयेकर, बयाजी शेळके यांचा सत्कार संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील, शामराव पाटील, विश्वास पाटील यांच्या हस्ते व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे करण्यात आला. यावेळी संघाचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे म्हणाले की, गोकुळ संलग्न प्राथमिक दूध संस्था व दूध संस्थेमध्ये काम करणारे कर्मचारी वर्ग यांचा गोकुळच्या प्रगतीमध्ये मोलाचे योगदान आहे. हिरक महोत्सवी वर्षानिमित्त गोकुळ संबंधित सर्व घटकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यात संघाच्या विविध योजनांची माहिती दूध उत्पादकांपर्यंत पोहोचवून संघाच्या दूध वाढीसाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे, असे आवाहन ही गोकुळचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे यांनी केले. यावेळी संघटनेच्या वतीने दूध संस्था कर्मचारी प्रोत्साहन रकमेत प्रति लिटर 5 पैसे अजून वाढ करणे संबंधी तसेच कामकाजातील अडीअडचणी संदर्भात चर्चा करण्यात आली. गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील यांनी केले, तर आभार संघटनेचे सेक्रेटरी विश्वास पाटील यांनी केले. यावेळी संघाचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, बयाजी शेळके, संघटनेचे अध्यक्ष केरबा पाटील, उपाध्यक्ष शामराव पाटील, सेक्रेटरी विश्वास पाटील, सुरेश जाधव, तानाजी गुरव, सरदार देसाई, संजय पानारी, मंगेश बेडकळ, रामचंद्र चौगुले, शिवाजी शिंदे, सुनील विभूते, रमेश पाटील, संजय हळदकर, आबासो पाटील, दिनकर कोतेकर, मोहन धुंद्रे, शिवाजी गायकवाड व संघटनेचे कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.